सर थांबा, मला माझे कार्य करू द्या. एक मिनिट थांबा, थांबा एक मिनिट. मला तुम्ही आवारात येऊ द्या. तुम्ही आवाराच्या बाहेर नका काही करू. मला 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 माझे कार्य करू द्या ना सर. तुम्ही शांततेचाच मी अवलंब करतोय आतापर्यंत सुद्धा. थांबा थांबा, मी शांततेचाच अवलंब करत आहे आतापर्यंत सुद्धा.
तुम्ही ना तुम्ही ना थांबू द्या. काही निवेदन असेल, निवेदन द्या वगैरे. कोणी आपलं
निवेदन दिलेलं आहे मी, निवेदन तीन तारखेला येऊन दिलेलं आहे आणि हे निवेदन जवळजवळ मी यांना तिसऱ्यांदा देतोय.
नाही, पण आज जे आपण करताय ना, तर आज कायदेशीर मार्ग तुम्हाला निवेदन द्यायचं, आज पण देऊन टाका. तुम्ही आले इथं, इथपर्यंत आले तर देऊन
सर मला हे उडवडीची उत्तर देतात. माझा जो प्रश्न आहे या मग तेव्हा आपण माणसंच घेऊन गेलो होतो सर, मी एकटा नाही गेलो होतो, तेव्हा आपण माणसांनाच घेऊन गेलो होतो.
आता आमचा माणूस घेऊन जाईल तुम्हाला तिथं. ठीक आहे, तुम्हाला भेट घालून देतो दादा.
तीन तीन वेळा भेट घेतोय मी आणि माझ्या त्या प्रश्नाला उत्तर मिळत नाहीये. स्थानिक लेवलच्या पोलीस स्टेशन मला त्रास देतोय, जेवढ्या अठ्ठावीस महिन्यापासून मला त्रास देतोय. माझ्या परिस्थिती, माझ्या बैलांना मला मारलेलं होतं आणि ग्रामपंचायतचं फुटेज चालू आहे. मी एफ I R मध्ये पण नमूद केलेलं आहे आणि ते फुटेज पोलिसांनी आणि एपीआय आणि आय ओने ते पैसे घेऊन आरोपींकडनं ते फुटेज डिलीट करून टाकलं. आणि अकरा महिन्यानंतर पंचनामा करायला येतात ते गावात, पंचनामा करून तो पंचनामाही फाडून फेकून दिलेला आहे, तोही कोर्टात सादर केलेला नाही. आणि नंतर दोन हजार चोवीस मध्ये आता पंचनामा करायला येत आहे. आता अठ्ठावीस महिन्यात ते फुटेज राहील का तिथे? यांना काही वाटत नाही का? घटनास्थळी ज्यावेळेस पंचनामा करायला तेव्हा आले नाही. जवळजवळ सव्वीस छत्तीस आरोपी आहेत याच्यामध्ये कन्वर्ट झालेले. यांनी पूर्ण एपीआय सहित आणि आय ओ सहित संपूर्ण इथे यांनी मेजॉरिटी लावून ठेवलेली आहे. मी इथे येतो तर माझी एकही लोक दखल घेत नाही. अशा परिस्थितीत मीही हवालदिल झालो आहे, माझी बायकोही हवालदिल झालेली आणि जवळजवळ दुसऱ्यांदा मला आत्मदहनाचा निर्णय घ्यावा लागत आहे सर.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.